नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे सध्या पावसाळा सुरू आहे आणि या पावसाळ्यामध्ये बघा कुठेही घ पाणी साचल्यानंतर मच्छर लगेचच होतात, घरामध्ये असो किंवा बाहेर. मच्छर घरामध्ये तर होतातच आणि मच्छरासोबत माशा देखील होतात. तर असे मच्छर माशा घरामध्ये चिलटं होऊ नये यांना पळवण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी स्टेप बाय स्टेप मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका. तर सर्वात आधी मंडळी, घरातीलच आपलं लिंबू, आपण लिंबू लिंबूचा रस काढून घेतल्यानंतर लिंबू फेकून देतो किंवा त्याची साल टाकून न देता आज आपण याचा छानसा असा उपयोग इथे करणार आहोत. सर्वात आधी पाहू शकता, सकाळच्या नाश्त्यावेळी किंवा दुपारच्या जेवणानंतर जेव्हा आपण लिंबू घेतो तर ते लिंबाची मी इथं अर्धी फाक घेतलेली आहे. आता याच्यामध्ये जो काही थोडासा रस असेल तो आपण काढून घेऊया आणि बघू शकता अगदी थोडासा याच्यामध्ये जो भाग आहे बघा तो इथं काढून घेणार. थोडासा ही लिंबूची साल आपण मोकळी इथं करून घेऊया एका सुरीच्या एका चाकूच्या साहाय्याने. थोडासा अगदी जो काही याच्यामध्ये पांढरा भाग आहे हा इथं आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर मी इथं घेणार आहेत एक बाटलीचं झाकण, जे की आपल्या पाण्याच्या बॉटलचं झाकण असतं तेच झाकण मी इथं घेतलेलं आहे, बघू शकता. आणि लिंबाचा जो काही सर्व आतील भाग होता तो संपूर्ण मी इथं काढून घेतलेला आहे. झाकणावरती हे लिंबू ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये चार लवंग, चार मिरे या लिंबामध्ये टाकल्यानंतर याच्यामध्ये एक कापराची वडी आपण इथं घेणार आहोत आणि कापूर अगदी थोडासा आपण बारीक करून घेऊया, तो देखील याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत ते म्हणजे तेल. तेल तुम्ही घरातीलच जे काही तेल दिव्यामध्ये वापरत असाल ते घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे सरसो तेल असेल ना, मोहरीचं तेल म्हणतात ते तेल जर तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम, तर तेच तेलसुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथं तेल याच्यामध्ये टाकायचं आहे आणि इथं एक लांब वात मी इथं घेतलेली आहे दिवा लावण्यासाठी. बघा ही वात याच्यामध्ये भिजवून घ्यायची आहे, बुडवून घ्यायची आहे आणि थोडंसं टोक एका साईडला करून घेऊया. तर बघू शकता आता आपण हा दिवा पेटवणार आहोत. तर मंडळी, पावसाळ्यामध्ये जे काही मच्छर होतात, चिलटं माशा होतात किंवा घरामध्ये बघा उग्र वास येतो, तो वास न येण्यासाठी तुम्ही लिंबाचा म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ हे लिंबाची साल तुम्ही टाकून न देता अशा पद्धतीने तुम्ही लिंबाचा उपयोग नक्कीच करू शकता. आणि ज्या घराच्या कोपऱ्यामध्ये जास्त मच्छर माशा असतील त्या घरामध्ये कोपऱ्यामध्ये हा दिवा तुम्ही नक्की ठेवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा.